राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale DR व हे आपलं karhale999 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, होळी संपलेली आहे व धुलिवंदन सण सुद्धा आपण फार जोरदार आणि आनंदाने साजरा केलेला आहे. त्या अनुषंगानं उद्या एप्रिल महिन्यापासून म्हणजे 2 एप्रिल पासून आपल्याकडे उन्हाची चाहूल फार जास्त प्रमाणामध्ये आपल्याला जाणवणार आहे. एप्रिल आणि मे हे 2 महिने मात्र आपले उष्णतेची उच्चांक गाठतील आणि तापमानामध्ये फार वाढ होईल. तीव्र उन्हाळा आपल्याला या 2 महिन्यामध्ये जाणवेल. उष्णता जेवढी वाढेल, ऊन जेवढं वाढेल, तापेल तेवढंच मान्सूनला पोषक हे वातावरण राहणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश तुमच्यापर्यंत यासाठीच पोहोचवलेला आहे, कारण अधूनमधून कुठेतरी ढगाळ वातावरणाची निर्मिती होत असते आणि आपल्याला असं वाटेल की एखाद्या वेळेस अजून परत अवकाळी पाऊस येतो की काय, परंतु पुढील 2 महिने आपल्याकडे उष्णतेचे आहेत व मे आणि एप्रिल हे 2 महिने मात्र कडक उन्हाळ्यामध्ये आपल्याला जाणवतील. हा संदेश तुमच्यापर्यंत आलेला आहे. कृपया आपण हा संदेश इतर शेतकऱ्यांना सुद्धा पोहोचवा. बस, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.